साठेकरार, कुलमुखत्यारपत्र आणि मृत्युपत्र हे तीनही दस्तावेज अत्यंत महत्वाचे असतात आणि या तीनही दस्तावेजांचा समावेश असलेला एक कायदेशीर वाद अगदी तालुका न्यायालयापासून सुरू होऊन सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचला आणि सर्वोच्च न्यायालयाने या तिन्ही वादांचा समावेश असलेल्या खटल्याचा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल नुकताच दिलेला आहे. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका व्यक्तीच्या निधनानंतर त्याच्या मुलांपैकी एका मुलाने साठेकरार, कुलमुखत्यारपत्र आणि मृत्युपत्र ह्या सगळ्यांच्या आधारे मालमत्तेच्या मालकीचा दावा केला होता. हे प्रकरण न्यायालयात पोचलं आणि सरते शेवटी ते सर्वोच्च न्यायालयात पोचलं. आता सर्वोच्च न्यायालयाने याच्यात काय निरीक्षणं नोंदवली आहेत ती आपण वाचूया. Admittedly, no sale deed was executed in favor of the plaintiff by his father. Hence, this court is called upon to see whether these documents conferred a valid title on him. म्हणजे ही तर गोष्ट मान्यच झालेली आहे की वडिलांनी त्या मुलाच्या लाभात सेल डीड म्हणजे खरेदी खत केलेलं नाहीये. मग आता खरेदी खताच्या अनुपस्थितीमध्ये ह्या कागदपत्रांनी त्याला मालकी मिळते का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. ही कागदपत्र म्हणजे कुठली, तर साठेकरार, कुलमुखत्यारपत्र आणि मृत्युपत्र. In sale for an immovable property, the value of which exceeds rupees one hundred, the transfer of property of sale must take place through a validly executed sale deed. Unless the sale deed is in writing, attested and registered, the transaction cannot be construed as a sale. Or in other words, the property will not be transferred. म्हणजे कायद्यानुसार एखाद्या मालमत्तेचं हस्तांतरण व्हायचं असेल तर ते रीतसर नोंदणीकृत खरेदी खताद्वारेच करता येतं आणि जोवर असं खरेदी खत होत नाही तोवर मालमत्ता हस्तांतरित झाली असं आपल्याला कायद्याने म्हणता येत नाही. There is a difference between a sale deed and an agreement for sale or a contract for sale. A contract for sale of immovable property is a contract that a sale of such property shall take place on terms settled between the parties. म्हणजे साठेकरार किंवा इतर कोणताही करार आणि खरेदी खत याच्यात मूलभूत फरक आहे. खरेदी खताने मालमत्ता हस्तांतरित होते, तर साठे कराराने मालमत्ता हस्तांतरित होत नाही, तर ती मालमत्ता त्या व्यक्तींमधल्या अटी आणि शर्तींवर हस्तांतरित करायचं असं ठरवण्यात येतं. As per the settled position of law, this document does not confer a valid title on the plaintiff, as it is not a deed of conveyance as per section fifty-four of the T P Act. म्हणजे साठे कराराने कोणालाही मालमत्तेची मालकी मिळत नाही, कारण मालमत्ता हस्तांतरण कायद्यातील तरतुदीनुसार ते खरेदी खत नाही.
At best, it only enables the plaintiff to seek for specific performance for the execution of a sale deed and does not create an interest or charge on the suit property. मग साठेकराराचा कायदेशीर दर्जा नक्की काय आहे? तर साठेकरार ज्या व्यक्तीच्या लाभात केलेला आहे त्या व्यक्तीला फार तर त्या कराराच्या विशिष्ट रीतीने पूर्तता करून खरेदी खत करून द्या असा दावा करता येईल. पण तसा दावा करण्याचे अधिकार सोडले तर ना त्याला मालकी मिळते, ना त्या दावा मिळकतीमध्ये साठे करारामुळे कोणतेही हक्क किंवा अधिकार निर्माण होतात. पुढचा महत्वाचा मुद्दा power of attorney म्हणजे कुलमुखत्यारपत्र. A general power of attorney doesn't itself constitute an instrument of transfer of an immovable property. म्हणजे सर्वसाधारण कुलमुखत्यार पत्र आणि त्या कागदपत्राच्या आधारे आपोआप कोणत्याही मालमत्तेचं हस्तांतरण होत नाही. A power of attorney is not a sale. A sale involves transfer of all the rights in the property in favor of the transferee. But a power of attorney simply authorizes the grantee to do certain acts. म्हणजे साठेकराराप्रमाणेच कुलमुखत्यारपत्र हे सुद्धा खरेदी खत किंवा विक्री आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. खरेदी खत किंवा विक्रीनी मालमत्ता हस्तांतरित होत असते. मात्र कुलमुखत्यार पत्रांनी जास्तीत जास्त काय होतं, तर एखादी व्यक्ती आपल्या वतीने काही कामं करायचे अधिकार त्या कुलमुखत्यार व्यक्तीला देत असते. The recitals of the power of attorney would indicate the intent of the grantor is to limit the power of the grantee to only manage the suit property and not to create any interest is his in his favor. म्हणजे कुलमुखत्यार पत्रामधला जर आपण मजकूर वाचला तर आपल्याला हे लक्षात येतं की त्या कुलमुखत्यार पत्रांनी त्या कुलमुखत्याराला दावा मिळकतीची काळजी किंवा देखभाल करण्याचेच फक्त अधिकार दिलेले आहेत. ती मालमत्ता त्याने स्वतःच्या लाभात हस्तांतरित करावी असे कोणतेही अधिकार त्या कुलमुखत्यार पत्रात दिलेले नाहीत. पुढचा महत्वाचा मुद्दा होता तो will किंवा मृत्यूपत्राचा. In order to rely upon a will, the same has to be proved in accordance with the law. A will has to be attested by two witnesses and either of the two attesting witnesses have to be examined by the propounder of the will. म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातनं मृत्यूपत्र सिद्ध होण्याकरता त्याला दोन साक्षीदार असणं गरजेचं आहे आणि त्या दोन साक्षीदारांपैकी किमान एका साक्षीदाराची संबंधित न्यायालयामध्ये साक्ष होणं गरजेचं आहे. In the present matter, we have carefully perused the trial court's judgment. There is not an iota of discussion about the validity of the will as contemplated under the Succession Act. म्हणजे या बाबतीत आम्ही सुनावणी न्यायालयाचा जेव्हा निकाल बघितला तेव्हा त्याच्यामध्ये या मृत्यूपत्राच्या वैधतेबाबत, विशेषतः कायदेशीर चौकटीतल्या त्याच्या वैधतेबाबत काहीही आढळून आले नाही.
Evidence Act makes it mandatory to examine at least one of the attesting witnesses of the will. Mere fact that the will was registered will not grant validity to the document. म्हणजे मृत्युपत्र सिद्ध होण्याकरता किमान एका साक्षीदाराची साक्ष आवश्यक आहे. केवळ नोंदणीकृत आहे म्हणून एखादं मृत्युपत्र आपोआप वैध ठरत नाही. According to the provisions of Transfer of Property Act, where there is a contract to transfer any immovable property in writing and the transferee has, in part performance of the contract, taken possession of the property or part thereof, then notwith- notwithstanding that the transfer has not been completed in the manner prescribed by law, the transferor will be debarred from taking possession of the property. म्हणजे या मालमत्ता हस्तांतरण कायद्यामध्ये अशी एक तरतूद करण्यात आलेली आहे की खरेदी व्यतिरिक्त एखादा करार झाला असेल आणि त्या कराराअंतर्गत खरेदी करणाऱ्या व्यक्तीने त्या मालमत्तेचा ताबा घेतला असेल, तर जरी ते रितसर कायदेशीर खरेदी खत नसलं तरी त्या मालमत्तेचा ताबा परत घेण्यापासनं विकणाऱ्याला कायदेशीररित्या अडवता येतं किंवा त्याच्यावर कायदेशीर निर्बंध येतात. In the instant matter, the very fact that the plaintiff has filed the present suit for possession along with other relief shows that on the date of filing of the suit, plaintiff was not in possession of the entire suit property. Since there was no possession with the plaintiff, he cannot derive any benefit under the doctrine of part possession. म्हणजे या कायदेशीर तरतुदीच्या पार्श्वभूमीवर जर आपण दावा तपासला तर दाव्यामध्ये वादीने ताब्याची मागणी केलेली आहे आणि ज्या अर्थी त्याने ताब्याची मागणी केलेली आहे याचा अर्थ त्याच्याकडे ताबा नाहीये हे आपोआप सिद्ध होतं. मग जर त्याच्याकडे ताबाच नसेल तर या कायदेशीर तरतुदीचा सुद्धा त्याला काहीही उपयोग होणार नाही. अशी महत्वाची निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली आणि वादीच्या विरोधात हा अंतिम निकाल दिलेला आहे. साठेकरार, साठेकराराची कायदेशीर दर्जा किंवा कायदेशीर वैधता, कुलमुखत्यारपत्र, कुलमुखत्यारपत्राचा कायदेशीर दर्जा, मृत्युपत्र, मृत्युपत्राची वैधता, नोंदणी आणि ते कायद्याच्या चौकटीत सिद्ध होणं, साठेकरार किंवा तत्सम कराराअंतर्गत घेतलेला ताबा आणि त्याचं संरक्षण असे अनेकानेक मुद्दे असलेला म्हणून हा निकाल अत्यंत महत्वाचा ठरतो. आणि सर्वोच्च न्यायालयाने आपण वर जे बघितले त्या सगळ्या मुद्द्यांच्या कायदेशीर तरतुदींचा विचार करून आणि कायदेशीर चौकटीत या सगळ्या मुद्द्यांमध्ये अतिशय स्पष्टता आणलेली आहे, म्हणून हा निकाल अजूनच महत्वाचा ठरतो. या सगळ्या कायदेशीर मुद्द्यांवरचा हा निकाल आणि या सगळ्या कायदेशीर तरतुदी याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद.